Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आली मी स्टॉलवरती आणि बघते गिऱ्हाईकाची वाट. आज जास्त नाश्ता बनवला नाही आहे, खूप कमी कमी नाश्ता बनवला. इडली पण, वडा पण, पोहे पण, चहा पण. कारण गाडी केव्हा येईल काय भरोसा नाही आहे. ती अचानकच येते आणि अचानक आल्यावर पूर्ण तारंबळ उडते माणसाची, सुचत नाही. म्हणजे काय होतं, विषय असा होतो की आपण जेवढे कमवले नाही आहे त्याच्या चार पटीने ते पैसे मागतात आपल्याला. आणि मग असं वाटतं बाबा त्यांना तेवढे चार पैसे देण्यापेक्षा आपण सांभाळलेलं बरं केव्हाही. कारण कसं आहे, शेवटी आपण कमवण्यासाठी ते बसतो आहे, वाद घालण्यासाठी बसत नाही. आणि ते त्यांचं ते त्यांचं असं असतं की त्यांना कोणाची कद्र वगैरे काही येत नाही. त्यांना फक्त आणि फक्त फक्त उचलायचं आणि पळायचं, बस एवढंच असतं. तर असं आता तर येण्याचा टायमिंग झाला म्हणा त्यांच्या गाडीचा. कालही असंच आलेले, पण मला कळलं होतं का गाडी येणार म्हणून मी पटापट आपलं आवरलं. आणि विषय असा झाला की त्यांचं येण्याची गडबड आणि त्याच वेळेवर मोंटू पण घरून आलेला. तर मोंटू आल्या आल्या मोंटूने फक्त टेबल उचलला ना, अख्खा टेबलचा टेबल घरी घेऊन गेला. घरी म्हणजे बाजूला ठेवला. आणि मी नाश्ता उचलला, पिशवीत भरला आणि एक गाडी उभी होती कार, त्या कारच्या मागे नाश्ता आणि पाणी बॉटल ठेवून दिलं. मग काय राहिलं होतं माझं, फक्त पाण्याची कॅन आणि बकेट. तर मी त्या इथेच ठेवल्या, स्टूल वगैरे सगळं एक साईडला साईडला ठेवून दिलं आणि आपलं रिक्षात बसून गेली मोबाईल पाहत. ती गाडी आली, बघत बघत पुढे चालली गेली. बघतो ते एवढी डच भरलेली ती गाडी का काय सांगू, सामानाने खूप पूर्ण गाडी पॅक होती. आता काल गाडी पॅक होती, मग आज काय भरोसा नाही, आज केव्हा पण येईल ती अचानक, काय भरोसा नाही तिचा. कारण काल पॅक होती, आज खाली पण असू शकते. कारण काल पॅक असल्यामुळे काय थांबली नाही. आणि विषय म्हणजे ते दुकानच नव्हतं, म्हणजे मीच नव्हती तर दुकानही नव्हतं. बाजूवाल्या मुलांनी पण त्याचे नारळ ठेवून दिलेले आणि त्यांना वाटलं असेल नसेल लावलं वगैरे वगैरे, म्हणजे त्यांची मानसिकता आपण नाही सांगू शकत. तर अशी म्हणजे सांगू शकत नाही मी. स्टेशनला एवढं म्हणजे हे केलं आहे ना त्यांनी चक्काजाम, अजिबात दुकानं नाही आहे स्टेशनला, पूर्ण एकदम शांतता पसरलेली आहे स्टेशनला. म्हणजे मी दोन वेळा गेली ना तर दोन्ही वेळा मला तेच दिसलं की स्टेशनला अजिबात दुकानं वगैरे नाही आहे. आणि आपलं कसं छोटंसं दुकान आहे, जास्त पसारा नाही आहे, जास्त काही नाही आहे, तरी पण ते उचलून नेतात. त्यांचं काय हे नाही आहे, त्यांच्या नादी पण आपण लागू शकत नाही, तेवढी एनर्जी नाही आपल्यामध्ये त्यांच्या नादी लागायची. तर असो, काही हरकत नाही. आता गाडी येण्याचाच टाईम आहे म्हणून मी इकडे बघते आणि इकडे पण बघते, दोन्ही साईडने बघते का गाडी कुठून येईल काय भरोसा नाही आहे. तर मोंटू पण असा करेल, आंघोळ वगैरे करेल आता मोंटू आणि येईल थोड्या वेळाने.
तर मी पाहते गिऱ्हाईकाची वाट. आणि विषय म्हणजे असं झाला, आज मी अजिबात नाश्ता जास्त बनवला नाही, खूप कमी कमी बनवला, कारण गाडी आली तर खूप वैताग येतो आणि नाश्ता पण वेस्ट होतो आपला. तसं काल पूर्ण विकलं गेलं, फक्त वडे उरले होते वडे, बाकी सगळं संपलं होतं. आज पोहेच गेलेत, वडे अजिबात नाही गेले. एकच प्लेट गेली वड्यांची आणि इडलीची, बाकी पोहे संपले. म्हणजे पोहे थोडेसेच बनवले होते तसे पण मी. तर बघते आता वाट गिऱ्हाईकाची, गिऱ्हाईक केव्हा येतात, काय येतात आणि कसं विकलं जातं, काय विकलं जातं. आणि गाडी मेन म्हणजे गाडी केव्हा येते हे पण इम्पॉर्टंट आहे, की गाडी केव्हा येते आणि कोण्या साईडने येते आणि मी कसं मॅनेज करते, कारण अजून मोंटू आलं नाही आहे आणि साडेनऊ वाजून गेले. तर पाहते वाट मी मोंटूची पण पाहते आणि गाडीची पण पाहते आणि गिऱ्हाईकाची पण पाहते. वाट गाडीची अशासाठी पाहते की ती यायच्या अगोदर मला कळलं पाहिजे, म्हणजे मी पटापट आपलं सामान उचलून साईडला ठेवू शकते. तसं मानसी पप्पा बोलले लावू नको लावू नको, पण मला पण करमत नाही आहे घरात बसून. आता असं झालं आहे, पहिला सवय झालेली घरात बसायची, आता सवय झाली बाहेर यायची, त्याच्यामुळे मलाही करमत नाही, म्हणून मी कंटिन्यू लावण्याचा प्रयत्न करते. मग ते मला दोन पैसे कमी येऊ का व्यवस्थित येऊ का येऊच ना पैसे, तरी पण मी लावतेच, कारण मला सवय झाली आता म्हणून. तर बाकी एवढंच. चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. एखाद्या वेळेस असं करेल की गाडी येईल, मी गाडीचा व्हिडिओ काढेल आणि गाडी आल्यावर माझी धडपड कशी असते तसा पण व्हिडिओ काढेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. तर बस आजच्या दिवस एवढंच.